नमस्कार मित्रांनो, मी तुमची होस्ट डॉक्टर मानसी आणि आज एका विलक्षण अद्भुत अशा व्यक्तिमत्वाला घेऊन आली आहे फक्त आणि फक्त तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माय मंचवर, फक्त खास तुमच्यासाठी. तर आजचे आपले अतिथी, त्यांच्याविषयी काय सांगावे, असं कुठलंच क्षेत्र नसेल की जिथे त्यांनी आपल्या कौशल्याने छाप सोडली नसेल. आपण म्हणूयात की शैक्षणिक असू दे, सांस्कृतिक असू दे, सामाजिक असू दे, लेखन, पत्रकारिता अशा अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी आपल्या कर्तृत्वाने आयाम निर्माण केलेला आहे. आणि अशाच बहुआयामी अशा व्यक्तिमत्वाला करूया My Manch ह्या खास एपिसोडमध्ये welcome. आजचे आपले अतिथी म्हणजेच मसका महाविद्यालयामध्ये मराठी या विषयात प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेले असे doctor Vinod Gorwadkar sir. Welcome sir.
Namaste.
My Manch या एपिसोडमध्ये आपले खूप खूप स्वागत.
आभारी आहे.
सर, आजतागायत तुमची 18 पुस्तकं प्रकाशित झाली आहे, तर तुमचा हा लेखन प्रवास कसा सुरू झाला आणि कशा पद्धतीने तो पुढे जात आहे याविषयी आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
नक्की. माझे वडील स्वर्गीय गोविंदराव गोरवाडकर हे पत्रकार होते आणि 1930 साली त्यांचा जन्म झाल्यानंतर 16व्या वर्षी त्यांनी पत्रकारितेमध्ये पाऊल ठेवलं आणि नवा काळ, मुंबई सकाळ, तरुण भारत, लोकसत्ता, मराठा अशा अनेक मान्यवर वर्तमानपत्रामध्ये ते वार्ताहर म्हणून काम करत होते मालेगावसाठी. आणि त्यामुळे तो जो वारसा आहे पत्रकारितेचा तो आमच्या घरामध्ये मूळतःच चालत आला. त्यांना वाचनाची खूप आवड होती. त्यांच्याकडे रोजची ही एवढी वर्तमानपत्र यायची आणि त्यामुळे लहानपणापासूनच माझा वाचनाकडे खूप कल होता किंवा मला वाचनाची खूप आवड होती. आणि मग सुरुवातीच्या काळामध्ये वर्तमानपत्र आणि छोटी गोष्टीची पुस्तकं वाचण्यापासून माझा वाचन प्रवास सुरू झाला. हस्तेपान बोलती सुपारी, राजपुत्र ठकसेन असेल, बिरबल आणि अकबराच्या कथा असतील, चांदोबाची पुस्तकं असतील, मुलांचे मासिक, किशोर अशी अनेक छोट्या मुलांची जी गोष्टीची पुस्तकं आहेत त्यावरती माझा वाचनाचा प्रवास सुरू झाला. एकीकडे वर्तमानपत्र आणि एकीकडे छोटी गोष्टीची पुस्तकं.
अरे
आणि त्यानंतर मग थोडंसं वय जसं वाढलं तसं ऐतिहासिक पुस्तकांकडे माझा कल केला आणि मी इतिहासावरची पुस्तकं वाचू लागलो. छत्रपती शिवाजी महाराज हे माझं आद्य दैवत असल्यामुळे त्यांच्यावरचा कादंबरीमय शिवचरित्र आणि दुसरीकडे संशोधनात्मक शिवचरित्र असा तो प्रवास सुरू झाला. आणि या वाचनातून एक क्षण असा येत असतो, म्हणजे एका थोर लेखकाने असं सांगून ठेवलंय की तुम्ही उत्तम वाचक जेव्हा होता त्यावेळी एक क्षण असा नक्की येतो की तुम्हाला असं वाटायला लागतं की तुम्ही लिहिलं पाहिजे आणि किंवा आपोआपच तुमच्या अंतर्मनातून शब्द फुटू लागतात आणि ते शब्द जे आहेत ते लेखकाच्या रूपाने आणि लेखनाच्या रूपाने कागदावरती उमटू लागतात. माझं जे पहिलं लेखन सुरू झालं ते वृत्तपत्रीय लेखन सुरू झालं. मी वृत्तपत्रांमध्ये लेखाच्या स्वरूपात लेखन करू लागलो. विविध विषयांवरती त्या काळामध्ये रामभूमी असेल, गावकरी असेल, देशदूत असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल, असे अनेक वृत्तपत्र ज्यामध्ये मी सातत्याने स्तंभलेखन करू लागलो आणि त्यातून मग पुस्तकाचं लेखन सुरू झालं. आणि बोलता बोलता गेल्या 30 वर्षांमध्ये साधारणपणे 18 पुस्तकं आतापर्यंत प्रसिद्ध झालेली आहेत.
अरे वा, खूपच छान सर, मस्तच. खरंय, तुमचं भाषेवरचं प्रेम, लिखाणावरचं प्रेम हे आपल्याला दिसतंच आहे की आजपर्यंत 18 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. तर मग या पुस्तकांविषयी आपण म्हणाल की त्यात काय लिहिण्यात आलं, त्यांचे विषय कसे होते?
अगदी सुरुवातीला जे पहिलं माझं पुस्तक आलं त्याचं शीर्षक होतं दिंडी लोककलांची.
अच्छा.
मी मगाशी उल्लेख केला तसं माझे वडील पत्रकार, परंतु त्यांना आवडीचा दुसरा त्यांचा जो प्रांत होता तो लोकसाहित्य आणि लोककला.
अच्छा.
त्यामुळे आमच्याकडे माझ्या लहानपणापासून मी लोककलावंत आलेले बघत गेलो आणि त्या लोककलावंतांशी वडिलांच्या होणाऱ्या लोकसाहित्याच्या चर्चा ज्या आहेत त्यातून गोंधळ, वासुदेव, भारूड, लावणी, गणगवळण, कीर्तन अशा प्रकारच्या लोककलेविषयीचं आकर्षण माझ्या मनामध्ये निर्माण झालं.
अरे वा,
आणि मी एक साधारण 15 ते 17 लेखांची एक लेखमाला गावकरी आणि रामभूमीमधून त्या काळामध्ये लिहिली आणि त्याचं एक छोटं पुस्तक नंतरच्या काळामध्ये वडिलांनी स्वतः पुढाकार घेऊन ते तयार केलं आणि त्याचं शीर्षक होतं दिंडी लोककलांची.
अरे वा,
हे जे पुस्तक आहे याच्यासाठी प्रस्तावना त्या काळामधले लोकसत्ताचे संपादक विख्यात संगीत नाटककार विद्याधरजी गोखले यांनी त्याला प्रस्तावना दिली होती. आणि मग या पुस्तकानंतर माझं दुसरं एक छोटं पुस्तक जे आलं ते आलं नर्मदा आंदोलनाच्या संदर्भातलं होतं. आपल्याकडे मालेगावला नर्मदा आंदोलनामध्ये भाग घेण्यासाठी म्हणून एक स्वतंत्र अशा प्रकारची चळवळ सुरू होती आणि या चळवळीतल्या कार्यकर्त्यांबरोबर मी नर्मदा बचाव आंदोलनाचा जवळून अभ्यास करण्यासाठी म्हणून मध्य प्रदेशमध्ये गेलो होतो आणि त्या अभ्यासावर एक छोटं पुस्तक नर्मदा घाटी नवनिर्माण अशा प्रकारचं लिहिलं. मग तो जो प्रवास आहे पुस्तकांचा तो जो सुरू झाला तर दरम्यानच्या काळामध्ये पुढे काही दिवसांनी किंवा काही वर्षांनी मला गावकरीमध्ये वर्षभर लिहिण्याची संधी मिळाली आणि रोज मी एक लेख लिहित होतो.
अच्छा.
सुरुवातीला मी मनावर लिहित होतो, पण मनावर लिहित असताना माझ्या असं लक्षात आलं की आपण मनापेक्षाही माणसाला केंद्रबिंदू ठेवून ते लेख लिहावे आणि सातत्याने वर्षभर ते लेख लिहिल्यानंतर साधारणपणे 345 लेख ते झाले आणि त्यातून 3 पुस्तकं माझी आली, ज्यांची शीर्षक होती एक अंतस्वर, अंतरीचे धावे आणि ऐसी अक्षरे.
अरे वा.
ही 3 पुस्तकं ललित लेखनाच्या अंगाने माझी झाली. दरम्यानच्या काळात मी कथा पण लिहायला लागलो आणि माझी पहिली विनोदी कथा जी आली ती टुकारवाडीत दारूबंदी अशा प्रकारची एक विनोदी कथा लिहिली मी. परंतु मग कथा लिहिण्याचा एक जो वेगळ्या प्रकारचा नशा असते जी, ती मला असं वाटतं ती नशा मी स्वीकारली किंवा ती चढली आणि त्यातून 160 कथा मी आतापर्यंत लिहिल्या, ज्याच्यामध्ये काही विनोदी आहेत आणि काही गंभीर कथा आहेत.
अच्छा.
ज्या कथा मोठमोठ्या दिवाळी अंकांमध्ये, प्रतिष्ठित नियतकालिकांमध्ये त्या प्रसिद्ध झाल्या आणि 4 कथासंग्रह त्या कथांच्या माध्यमातून त्यातल्या उत्तम कथा निवडून ते पण प्रकाशित झाले. त्यामध्ये नसती आफत हा विनोदी कथासंग्रह आहे, एक विनोदाई नावाचा विनोदी कथासंग्रह आहे. त्याशिवाय योगायोग नावाचा 32 कथा असणारा एक दीर्घ असा कथासंग्रह, गंभीर कथा आहे ज्याच्यामध्ये तो आहे. शिवाय वनवास पर्व हा एक कथासंग्रह आहे आणि चार चौघी हा अजून एक पाचवा कथासंग्रह. असे 5 कथासंग्रह ज्यामध्ये साधारणपणे 70 कथा एकत्रित झालेल्या आहेत आणि शिवाय बाकी पण इतर लेखन अजून सुरूच आहे.
अरे वा, खूपच छान. अच्छा, म्हणजे आपण म्हणतो की एक मनुष्य, मानसिकता त्याची, त्यानंतर एक विनोदी जो काही असेल, त्यानंतर गंभीर अशा विषयांवरही तुमचं लिखाण झालेलं आहे.
हो.
तर म्हणजे प्रत्येक अशा विषयाला तुम्ही हात लावलाय असं म्हणायला काही हरकत नाही. तर यापेक्षाही अधिक वेगळं अजून काय लिखाण झालं आहे आपलं?
मधल्या काळामध्ये 2020 साली जेव्हा कोविडची महामारी आली, सगळं जग कोविडच्या साथीमध्ये होरपळत होतं, त्या काळामध्ये मला असं वाटलं की कोविड हा केंद्रबिंदू ठेवून आपण काही कथा लिहाव्या आणि मग मी त्या काळामध्ये 12-13 कथा सलग लिहिल्या आणि त्या ज्या कथा आहेत त्यांचा एक कथासंग्रह जो आला त्याचं शीर्षक होतं वनवास पर्व. त्या वनवास पर्व या शीर्षकाचं अन्वयार्थ लावायचा झाला तर सगळं जगच वनवासात होतं असं मी समजत होतो, कारण घरात होते सगळे, कोणाला बाहेर पडता येत नव्हतं. मृत्यूचा एक मोठं मृत्यूचं तांडवच जगभर सुरू असताना वनवासामध्ये असणाऱ्या माणसांची मानसिकता काय आहे हे लक्षात घेऊन साधारण 13 कथा मी त्या लिहिल्या आणि त्या 13 कथांचं नंतरच्या काळात वनवास पर्व हे पुस्तक आलं. हे मला वाटतं एक माझ्या सगळ्या वाटचालीमधलं एक वैशिष्ट्य ठरावं. आणि दुसरं एक अजून वैशिष्ट्य जर सांगायचं झालं पुस्तकांच्या संदर्भात किंवा लेखनाच्या संदर्भात, तर दैनिक पुण्यनगरीमध्ये मी 3 वर्षापूर्वी गुप्तहेरांच्या कथा लिहिल्या आणि त्या गुप्तहेरांच्या कथांवरती अलीकडेच या वर्षी गुप्तहेरांचे विश्व या शीर्षकाचं एक पुस्तक पुण्याचे एक सुपर्ण प्रकाशन, ऋतुपर्ण प्रकाशन आहे, त्यांच्या माध्यमातून हे पुस्तक आत्ता अलीकडे एक मागच्या महिन्यामध्येच आलेलं आहे, गुप्तहेरांच्या कथा किंवा गुप्तहेरांचे विश्व, असं एक दुसरं वैशिष्ट्य त्या ठिकाणी सांगता येईल. तिसरं एक अजून त्याला सलग अजून एक मुद्दा मला मांडावासा वाटतो की पुण्याच्या दैनिक प्रभातमध्ये मी पुस्तकातली माणसं अशा शीर्षकाचं एक सदर चालवलं, स्तंभ चालवला. यामध्ये मराठी पुस्तकं जी आलेली आहेत तर या पुस्तकांमधल्या कादंबऱ्यांमधली काही पात्र जी आहेत ती मराठी माणसाच्या मनावरती अधिराज्य करती झाली. म्हणजे उदाहरणार्थ रारंग ढांग नावाची प्रभाकर पेंढारकरांची जी कादंबरी आहे तर त्या कादंबरीमधला विश्वनाथ नावाचा जो नायक आहे तो आज 60 वर्षांपासून तो नायक त्या पुस्तकात आहे आणि तोच मराठी माणसाच्या मनावर पण आहे. किंवा गारंबीचा बापू ही श्रीना पेंडसेंची जी कादंबरी आहे त्यातला जो बापू आहे तो लोकांना त्याही काळात आवडला, मधल्या काळातही आवडला, आजही आवडतोय आणि उद्या आवडेल. अशी 21 पात्र किंवा अशी 21 पुस्तकातली माणसं जी आहेत जी कायमस्वरूपी मनावरती राज्य करतायत, तर अशा व्यक्तिचित्रांवरती मी ते सदर चालवलं किंवा तो स्तंभ चालवला आणि त्याचं देखील पुस्तकातील माणसं या शीर्षकाचं पुस्तक याच महिन्यात प्रकाशित झालंय.
अरे वा सर, म्हणजे आत्ता तुम्हाला ऐकत असताना मला इतकं छान वाटतंय की अगदी आपण म्हणतो की कोविड सारख्या महामारीविषयी लिहिलेलं पुस्तक असू देत की ज्यामध्ये मनुष्य जणू काही वनवासातच आहे असं सरांनी मांडलं.
हाच.
त्यानंतर आपण म्हणतो की गुप्तहेर, त्यावर सुद्धा पुस्तक लिहिण्यात आलेलं आहे. आणि आता आपण जे बघतोय की पुस्तकातली माणसं, किती सुंदर विचार आहे हा आणि तुमची कल्पनाही खूपच अद्भुत वेगळी वाटते मला इथे. तर म्हणजे वेगवेगळ्या विषयांमध्ये सरांनी लेखन केलेलं आहे, त्याबद्दल सर तुमचे खूपच अभिनंदन.
आभारी.
आणि आता पुढची तुमची काय वाटचाल असणार आहे त्याविषयी ऐकायला आवडेल आम्हाला.
पुढची वाटचाल जी आहे ती आता अलीकडे मी एक ह्या जानेवारी महिन्यापासून नवीन एक वर्षभरासाठी स्तंभ लिहितोय. त्या स्तंभाचा विषय आहे टर्निंग पॉइंट आणि टर्निंग पॉइंट याचा अर्थ वळण.
तर मोठ्या व्यक्तिमत्वांच्या आयुष्यामध्ये एखादं असं वळण येतं की ते वळण त्यांना मोठेपणा, अधिक मोठेपणाकडे घेऊन जातं किंवा ते मोठे असतात, मोठे होऊन खाली तळाला येतात आणि तळाला येऊन पुन्हा ते वळण मिळाल्यानंतर पुन्हा कळसाची उंची गाठतात. तर अशी अनेक व्यक्तिमत्व आपल्या देशामध्ये आहेत की या व्यक्तिमत्वांच्या आयुष्यामध्ये अशी वळणं आली की त्या वळणानंतर ती मोठी होत गेली आणि कळस बिंदू त्यांनी गाठला किंवा कळसा अध्याय गाठला. तर वर्षभर मी अशा मोठाल्या व्यक्तिमत्वांच्या आयुष्यामधली वळणं शोधून त्या वळणांवरती लिहिणारे अशी काही व्यक्तिमत्व मी शोधली पण आहे. साधारणपणे 6 महिने पुरतील एवढी व्यक्तिमत्व माझ्याकडे आजही आहेत आणि काही अजून नव्याने शोध घ्यावा लागेल. परंतु अशा प्रकारचं जेव्हा सदर वाचक वाचतील तेव्हा त्यांना एक नवी ऊर्जा प्राप्त होईल अशी मला खात्री वाटते. कारण बऱ्याचदा अपयशाचा सामना केल्यानंतर माणूस जो आहे तो गर्तेमध्ये जाऊ शकतो किंवा त्याला एक उमेद राहत नाही त्याच्या मनामध्ये, तो काही वेगळे विचारही करू शकतो.
खरंय.
परंतु मोठाल्या माणसाच्या आयुष्यात सुद्धा अशा प्रकारचा नैराश्याचा कालखंड किंवा अपयशाचा कालखंड आला तरी त्यातून ते उठून फिनिक्स पक्षाप्रमाणे गरुड झेप घेतात.
वा वा,
तर त्या गरुड झेपेचा आढावा मी या नवीन सदरामध्ये घेणार आहे.
खूपच सुंदर. आपण म्हणतो की प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात एक टर्निंग पॉइंट येत असतो आणि सरांनी ती कल्पना आता शब्दरूपात मांडण्याचा जे प्रयत्न करतायत, आम्ही My Manchचे प्रेक्षक आणि आम्ही सुद्धा खूप उत्सुक आहोत सर की कशा पद्धतीने हे लिखाण येणार आहे आमच्या समोर.
हो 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 हो
तर त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर.
हो हो.
मी तुमचं जेव्हा माझ्याकडे माहिती आली तेव्हा त्यात असं वाचलं की जिथे काही मदतीची ज्याला गरज असेल सरांना नुसतं हाक घातले की सर लगेच मदतीचा हात पुढे करता. तर तुमच्या थोड्या त्या सामाजिक अँगल विषयी सुद्धा मला ऐकायला नक्कीच आवडेल.
मदतीचा हात वगैरे असं काही म्हणता येणार नाही, पण आपल्याला जे काही शक्य होईल मार्गदर्शनाच्या स्वरूपात किंवा कोणाकडे शब्द टाकून त्या व्यक्तीचा प्रश्न सुटणार असेल तर तो शब्द टाकण्यात मी मागे पुढे पाहत नाही.
खरं.
आणि काही सामाजिक संस्थांमध्ये मी कार्यरत आहे, जसं रोटरी क्लब ऑफ मालेगावमध्ये मी आहे, रोटरी I हॉस्पिटलमध्ये मी विश्वस्त आहे आणि कॅम्प सार्वजनिक वाचनालयामध्ये मी गेली काही वर्ष विश्वस्त आहे, शिवाय सचिव पण आहे.
अरे वा,
तर त्यामुळे या संस्थांच्या माध्यमातून आपल्याला जे जे काही मदतीचा भाग जो उभा करता येईल समाजासाठी तो करण्याचा प्रयत्न मी करत असतो. दुसरी गोष्ट, सांस्कृतिक क्षेत्रात मी काम करतो. गेली 30 वर्ष एकता सांस्कृतिक मंच या संस्थेच्या माध्यमातून मी माझ्या अंगणामध्येच काही सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतो. 1995 साली मी पहिला कार्यक्रम इथे अंगणामध्ये केला आणि त्यानंतर गेली 30 वर्ष सातत्याने इथे वर्षभरामध्ये 9 ते 10 कार्यक्रम आपण करत असतो. या कार्यक्रमामधून वेगवेगळ्या कलावंतांना व्यासपीठ मिळावं हा एक तर भाग असतोच, म्हणजे स्थानिक कलावंतांना इथे व्यासपीठ मिळावं आणि दुसरं म्हणजे मोठे कलावंत बोलवून त्यांची कला मालेगावकरांसमोर ठेवावी, अशा प्रकारचा पण एक मानस असतो.
खरंय खरंय.
मग समाज एकत्रित येतो आणि या समाजाकडून देखील काही मदत जी आहे ती आपोआप गरजू लोकांना होत असते. अशा प्रकारचा एक प्रयत्न या निमित्ताने मी करत असतो.
हो, खरंय. मालेगावला सांस्कृतिक क्षेत्रात जे काही आज मान मिळालेला आहे किंवा ओळख मिळालेली आहे त्यामध्ये सरांचा हा सिंहाचा वाटा आहे. त्याबद्दल आम्हाला सुद्धा एक मालेगावकर म्हणून खूप अभिमान आहे सरांचा. सर, खूप छान तुमचा आजतागायतचा प्रवास आहे. हे सगळं करत असताना तुम्हाला कुठे कुठे मान सन्मान मिळाले त्याचा देखील त्याविषयी आम्हाला थोडक्यात सांगावं सर.
मला महत्त्वाचे जे काही पुरस्कार मिळाले त्यामध्ये बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावाने फलटणच्या पत्रकार परिषदेकडून बाळशास्त्री जांभेकरांच्या जन्मगावी कोकणामध्ये पत्रकारितेबद्दल एक मोठा सन्मान माझा झाला, तो माझ्या दृष्टीने महत्त्वाचा आहे.
अरे वा. हो.
दुसरं, मुंबई मराठी पत्रकार संघाची एक प्रतिष्ठेची स्पर्धा असते, डहाणूकर पत्रकारिता स्पर्धा. तर या पत्रकारिता स्पर्धेमध्ये माझ्या आपल्या याच्या नर्मदा बचाव आंदोलनाच्या एका मोठ्या लेखाला लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख हे अतिशय महत्त्वाचं पारितोषिक मला प्राप्त झालं.
हम्म हम्म.
त्याशिवाय अनेक पारितोषिकं आणि अनेक स्पर्धांमध्ये मी भाग घेतला. सगळी पारितोषिकं ही स्पर्धात्मकरित्या प्राप्त झालेली आहे, त्याला काही कुणाचा वशिला <laughs> नाही आहे.
येस, हो, ते महत्वाचं आहे.
आणि माझ्या कथांना पण मोठाली पारितोषिकं मिळाली आहे, पुस्तकांना मिळाली. आता अगदी मागच्या रविवारी मला जळगावला सूर्योदय साहित्य संमेलनामध्ये एक मोठं पारितोषिक मिळालं आणि ते त्याचं स्वरूप होतं 5000 रुपये रोख, सन्मान चिन्ह आणि स्मृती चिन्ह अशा प्रकारचं ते अगदी मागच्या रविवारीच ते त्याचं प्रदान समारंभ झाला आणि त्याच्यासाठी भीमराव पांचाळे हे गझल नवाज उपस्थित होते आणि अजून अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते.
खूपच छान.
तर साधारणपणे आतापर्यंत एक 30-35 पारितोषिकं प्राप्त झालेली आणि ती सगळी सन्मानजन्य आहे, म्हणजे मुळात सन्मानच आहेत ते, पण ते सन्मानजन्यरित्या प्राप्त झालेले अशा प्रकारची पारितोषिक आहे.
हे महत्वाचं आहे. खूपच छान. अगदीच तुमचं कार्य वाखाणण्याजोगं आहे आणि तुम्हाला आजपर्यंत मिळालेल्या सगळ्या सन्मानांबद्दल My Manch तुमचे खूप खूप अभिनंदन करतं सर. आणि तुमची ही वाटचाल अशीच अविरत पुढे चालत राहावी, अधिक अधिक मान सन्मान तुम्हाला मिळावे अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो इथे.
खूप आभार आहे. हो.
साप्ताहिक नगारा हे मालेगावकरांसाठी काही नवीन नाही आहे आणि त्याचं संपादक म्हणून तुम्ही कार्य करत आहात, तर ते त्याच्याविषयी थोडक्यात आम्हाला काही सांगाल?
नाही, नक्कीच. माझे वडील स्वर्गीय गोविंदराव गोरवाडकर यांनी 1967 साली साप्ताहिक नगाराची मुहूर्तमेढ रोवली आणि नगारा आज 59व्या वर्षात आहे.
अरे वा,
1999 साली वडील गेल्यानंतर त्याची सगळी जबाबदारी माझ्यावर आली आणि मी आणि माझी पत्नी सौ सोनाली गोरवाडकर आम्ही दोघं मिळून नगारा गेली 26 वर्ष अव्याहतपणे चालवतो आहोत. नगारा हा एक सुसंस्कृत विचार देणारा अशा प्रकारचा नियतकालिक आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अपघात, बलात्कार किंवा समाज विकेंद्रित होईल अशा प्रकारचे विचार त्यामध्ये अजिबातच आम्ही प्रकाशित करत नाहीत. किंबहुना समाजाला एक दूरदृष्टी मिळावी, एक वेगळा दृष्टिकोन, चांगला रचनात्मक दृष्टिकोन मिळावा यासाठी म्हणून उत्तमोत्तम लेखकांचा शोध घेऊन नव्याने काही लोकांना लिहितं करून नगाराचं प्रकाशन अव्याहतपणे आजवर सुरू आहे. नगारा हा ह्या भागामध्ये म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वय असणारा अशा प्रकारचा अंक आहे आणि या नियतकालिकावरती खुश होऊन अनेक वाचक आमच्याशी संपर्क करत असतात. चांगल्या प्रकारचं साहित्य देणाऱ्या या नियतकालिकाला एक आदराचं स्थान समाजामध्ये निश्चितपणे आहे. साधारणपणे आत्तापर्यंत 50 तरी कमीत कमी नवीन लेखक नगारांनी निर्माण केले. या लेखकांची अनेक पुस्तकं देखील नंतरच्या काळामध्ये प्रकाशित झालेली दिसतात, ज्या पुस्तकांचा पण चांगल्या पद्धतीने खप सध्याच्या काळामध्ये सुरू आहे. नगारा जेव्हा वडिलांनी सुरू केला तेव्हा तो काळ खूप अवघड अशा प्रकारचा होता, पण आता तसं काही प्रमाणामध्ये सोपं झालंय.
अरे
पण दुसऱ्या अडचणी ज्या निर्माण झालेल्या आहे की प्रिंट मीडियाला आता तितकंसं स्थान समाजामध्ये राहिलेलं नाही आहे. टीव्हीवरती अनेक प्रकारच्या वृत्तवाहिन्या आहेत, शिवाय मोबाईलसारखं एक छोटंसं उपकरण प्रत्येकाच्या हातामध्ये आणि खिशामध्ये आहे आणि त्यामुळे तात्काळ माहिती देणारे हे दोन्ही माध्यमं जी आहेत ही छापील माध्यमांच्या वरती गंडांतर आणणारी अशा प्रकारची आहे. पण या सगळ्या स्पर्धेमध्ये आणि भांडवलशाहीच्या या वातावरणामध्ये नगारासारखं एक लघुवृत्तपत्र आम्ही चिकाटीनी, सचोटीनी, धडपडीनी आणि निष्ठेनी चालवत आहोत आणि त्याचा आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं त्याचं समाधान देखील निश्चितपणे आहे.
अरे वा, खूपच छान.
हां
आपण बघतो की नगारा हे उत्तम वैचारिक असं नियतकालीन आहे आणि ती परंपरा तुम्ही अविरत चालूच ठेवावी सर, कारण की जरी सोशल मीडिया आहे, जरी इझिली आपल्याला आज माहिती मिळत आहे, तरी छापील माहिती त्याचं स्थान हे वेगळंच आहे.
हां हो
त्याबद्दलही काही दुमत नाही आहे सर. सर, मला पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की तुम्ही आज एक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहात, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता अशा अनेक गोष्टींमध्ये तुम्ही सक्रिय सहभाग आहे तुमचा, परंतु हे सगळं करत असताना तुम्हाला कुणाकुणाची एक भक्कम साथ लाभली आहे त्याविषयी आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
सगळ्यात महत्त्वाचं माझं कुटुंब. आम्ही एकत्र कुटुंबामध्ये राहतो. माझ्या घरामध्ये माझा भाऊ, वहिनी, मी, माझी मिसेस, माझा मुलगा आणि माझी 92 वर्षाची आई आहे.
अरे,
आई ही आमच्या घराचा एक कणा असं आम्ही म्हणूया. वडील 1999 साली गेल्यानंतर गेली 26 वर्ष आई घरामध्ये सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करणारी एक अधिष्ठात्री जिला म्हणता येईल अशा प्रकारचं तिचं स्थान आहे. आणि या आईच्या मार्गदर्शनातून, आईच्या आशीर्वादातून ही सगळी माझी वाटचाल झालेली आहे. माझा भाऊ जो आहे तो देखील खूप मोठं सामाजिक कार्य मालेगाव शहरामध्ये करतोय. त्यांनी झाडं लावलेली आहेत, तो एक अन्नछत्र चालवतो, तो एक दवाखाना चालवतो, तो एक शिकवणीचा वर्गही देखील चालवतो. असे अनेक उपक्रम त्याचे वेगवेगळे सुरू आहेत. त्याचा एक मोठा आधार आहे. माझ्या घरामध्ये येणाऱ्या पाहुण्यांचं आणि येणाऱ्या अतिथींचं आदरातिथ्य करण्यासाठी माझी वहिनी आणि माझी पत्नी या दोघी कधी कुचराई करत नाही. आणि माझ्या ह्या सगळ्या वाटचालीमध्ये माझ्या पत्नीचा सिंहाचा वाटा आहे की ती मला काम करण्यासाठी म्हणून मोकळीक देते आणि म्हणून मी हे सगळं करू शकतो आहे. अन्यथा वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये काम करताना कौटुंबिक जबाबदाऱ्या माणूस विसरून जातो आणि या जबाबदाऱ्या विसरल्या की घरामध्ये कलह निर्माण होण्याची शक्यता असते. परंतु तशा प्रकारची आपत्ती आजवर काही माझ्यावर आलेली नाही आहे आणि त्यामुळे मी हक्काने माझ्या घरामध्ये जी कोणी मान्यवर लोक माझ्या ह्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये येतात त्यांना घरी घेऊन येतो. त्यांचं उत्तम आदरातिथ्य करण्यासाठी म्हणून आमचं कुटुंब हिरिरीने भाग घेतं आणि त्या आधारावरच मी माझी आत्तापर्यंतची वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीने करत आलेलो आहे. माझे वडील या सगळ्यासाठी अग्रेसर होते आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही दोघं भाऊ पुढे जाण्याचा प्रयत्न करीत आहोत.
खूपच छान. म्हणजे समाजकार्याचं जे काही बाळकडू आहे ते तुम्हाला अगदी बालवयातच मिळालं.
हो, हो,
खूपच छान सर, कारण की सगळ्याच कुटुंबाचा तुम्हाला एक सपोर्ट आहे, एक पाठिंबा आहे आणि त्यामुळेच तुम्ही तुमचं कार्य हे उत्तमरित्या करत आहात.
आहे निश्चित. हो
खूपच सुंदर सर.
हो
सर, पुढचं मला असं विचारायचं आहे, म्हणजे हा प्रश्न नाहीच आहे मुळी, की या क्षेत्रात जसं आज तुम्ही एक नाव तुमचं आहे, त्याच प्रकारे जर कुणाला या क्षेत्रात यायचं असेल, कार्य करायचं असेल, नाव मिळवायचं असेल तर त्यांच्यासाठी काय मार्गदर्शन कराल?
हो. लेखनाच्या संदर्भात जर करायचं असेल तर लेखक होण्याच्या आधी उत्तम वाचक होणं गरजेचं आहे. मी सुरुवात करतानाच सांगितलं की उत्तम जो वाचक असतो तो आपोआप लिहितो आणि अर्धामुर्धा वाचक होण्यात अर्थ नसतो.
खरंय.
सातत्याने वाचन केलं पाहिजे, अविश्रांत वाचन केलं पाहिजे. अलीकडच्या आमच्या काळामध्ये म्हणजे मी जेव्हा वाचनाला सुरुवात केली तेव्हा मोबाईलसारखा काही भाग नव्हता. आज तो गरजेचा झालेला आहे. ही गोष्ट जरी आपल्याला मान्य करावी लागली तरी देखील ती गरज व्यसनामध्ये जेव्हा बदलते तर त्यावेळेस वाचन कमी होतं.
खरं.
पुस्तकातलं जे वाचन आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. अनेक मान्यवर लेखकांची सुंदर सुंदर पुस्तकं आहेत, महत्त्वाची आहेत, अतिशय महत्त्वाची आहेत. म्हणजे मला असं सांगावंसं वाटतं की पाश्चात्य संस्कृतीमध्ये सहावं सुख नावाची एक संकल्पना सांगितलेली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार आणि नशिबानुसार 5 सुखही मिळतातच, ज्यामध्ये उत्तम जोडीदार असेल, उत्तम संतती असेल, संपत्ती असेल, आरोग्य असेल, नावलौकिक असेल.
अच्छा.
ही 5 सुख जी आहेत ती कमी अधिक प्रमाणात प्रत्येकाला मिळतात, पण सहावं सुख त्याला स्वतःला शोधावं लागतं.
वा वा.
तर यशवंत पाटणे नावाचे एक मोठे विचारवंत आहेत, त्यांना असं विचारलं की तुमचं सहावं सुख कशात आहे, तर ते म्हटले की मी माझ्या घरामध्ये शांत बसलेलो असताना अचानकपणे माझ्या मांडीवरती एखादा दुर्मिळ ग्रंथ येऊन पडावा, त्याचं मी वाचन करावं आणि माझ्या आयुष्यामध्ये वेगळंच काहीतरी परिवर्तन व्हावं आणि ते जे परिवर्तन होईल चांगल्या प्रकारचं ते माझं सहावं सुख असेल.
खूप सुंदर.
तर अशा प्रकारचं सहावं सुख प्रत्येकाला प्राप्त व्हावं, प्रत्येकाला वाचनाचं व्यसन लागावं आणि हे व्यसन त्याला उत्तम माणूस बनवण्याकडे निश्चितपणे घेऊन जाईल. हा पहिला भाग झाला, म्हणजे लेखनाच्या संदर्भात सांगायचं झालं तर. आणि सार्वजनिक क्षेत्रात काम करताना सतरंजा उचलण्यापासून जो माणूस काम करतो त्याला आपोआप चांगलं स्थान मिळतं.
खरंय.
त्यांनी त्या सतरंजा उचलण्यामध्ये कमीपणा मानला नाही की तिथे समजायचं की हा माणूस जो आहे हा मोठा होणार आहे भविष्यामध्ये.
खूप छान. खूप छान.
मला असं वाटतं मी कधीच सतरंजा उचलण्यामध्ये कमीपणा मानला नाही. मला स्टेजचं कधीच आकर्षण वाटलं नाही, खुर्चीचं पण नाही वाटलं.
खरंय, खरंय.
जेव्हा तुमच्या मागे एक परंपरा निर्माण होत जाते तेव्हा त्याचा एक चांगला इतिहास होतो आणि कधीतरी जेव्हा इतिहास लिहिला जातो तेव्हा तुमचं नाव त्या इतिहासामध्ये इतिहासकार टाळू शकत नाही.
खरंय, खरंय.
तर त्या इतिहासामध्ये आपलं चांगलं नाव यावं यासाठी म्हणून पडेल ते काम सार्वजनिक क्षेत्रात जी व्यक्ती करते त्याचं नंतरच्या काळामध्ये चांगल्या प्रकारचं नाव होऊ शकतं असं मला वाटतं.
खूपच छान. अगदी उत्कृष्ट, उत्तम असा संदेश सरांनी आपल्याला आज दिलेला आहे. म्हणजे लेखन क्षेत्रात म्हणायला गेलं तर पहिले एक उत्तम वाचक व्हा आणि मग नंतर लिखाणाकडे तुमची वाटचाल सुरू होईल. खूपच छान असा संदेश आहे. सहावं सुख ही पण संकल्पना मला फारच आवडली. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला एक उत्तम लेखक व्हायचं असेल तर तो तुमचं ते सहावं सुख असू द्या, मगच तुम्ही त्या उत्तमपणाकडे जाल.
आणि शेवटचा जो तुम्ही एक मुद्दा सांगितला सर इथे, तो म्हणजे अगदी म्हणजे छोट्यातलं छोटं काम करा आणि मग तुम्ही तुमची जी वाटचाल आहे महान होण्याकडे ती तिथूनच सुरुवात होणार आहे. खूपच सुंदर असे संदेश तुम्ही आज My Manchवर इथे आमच्या प्रेक्षकांसाठी दिले आहेत. सर, आज तुमच्याशी बोलून मला सुद्धा अगदी असं म्हणजे भारावल्यासारखं झालंय की व्यक्ती किती आयामामध्ये काम करू शकतो, किती ठिकाणी काम करू शकतो, किती क्षेत्रांमध्ये उत्तम काम करू शकतो. म्हणजे असं नाही की फक्त लिखाणात आहेत सर, सांस्कृतिक, सामाजिक सगळ्याच क्षेत्रांमध्ये अतिशय उत्तम असं कार्य करत आहे. सर, धन्यवाद, तुम्ही आज My Manchवर आलात, आमच्या प्रेक्षकांसाठी इतका उत्तम संदेश आज तुम्ही इथे दिला आहे, त्याबद्दल पुनश्च एकदा तुम्हाला धन्यवाद करते आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आभारी आहे. हो हो.
धन्यवाद सर.